मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही तहसीलमध्ये गेला असता किंवा एखाद्या ऑनलाईन सेंटरवर गेले असता त्या ठिकाणी फक्त एकच गर्दी दिसून येत आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अर्ज करण्यासाठी. परंतु मित्रांनो, राज्य सरकारने नारी शक्ती नावाचं ॲप्लिकेशन तयार केलं. या ॲप्लिकेशनच्या सहाय्यानं बऱ्याच नागरिकांनी घरबसल्या त्यांच्या मोबाईलवर सुद्धा हे अर्ज केले आहेत. परंतु मित्रांनो, कदाचित तुम्हाला कल्पना नसेल की आपण हा अर्ज चुकीच्या पद्धतीने तर केला नाही, त्याचबरोबर आपण चुकीची माहिती तर त्या ठिकाणी टाकली नाही, कारण की या जी आर मध्ये फक्त एकदाच अर्ज हा एडिट होईल याची कल्पना सुद्धा बऱ्याच नागरिकांना नाही. तर मित्रांनो, हा अर्ज जर चुकला असेल तर हा अर्ज एडिट कसा करायचा किंवा नव्वद टक्के नागरिकांचे कागदपत्र हे व्यवस्थित नाही, आधार कार्डवर जन्मतारीख तर आहेच, त्याचबरोबर जन्माचा दाखला असो किंवा टी सी असो यावर जन्मतारीख ही व्यवस्थित नाही, आधार कार्डवरली आणि या कागदपत्रावरली जन्मतारीख ही वेगवेगळी आहे, त्यामुळे बऱ्याच नागरिकांनी हे अर्ज सुद्धा केले आहेत. तर हे अर्ज एडिट कसा करायचा किंवा अर्ज जर चुकला असेल अर्ज आपला दुरुस्त कसा करायचा, मित्रांनो ही माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा, कारण की मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळत राहण्यासाठी. तर मित्रांनो, हा अर्ज एडिट कसा करायचा किंवा अर्ज दुरुस्त कसा करायचा किंवा हा अर्ज नव्याने कसा भरायचा, मित्रांनो ही माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, ladki Bahin योजनेचा अर्ज हा एडिट करण्यासाठी किंवा दुरुस्त करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर नारी शक्ती दूत नावाचं जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन मित्रांनो आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. हे अपडेट केल्यानंतर मित्रांनो आपला जोही मोबाईल नंबर रजिस्टर होता तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नंबर टाकल्यानंतर लॉग इन यावर क्लिक करून जोही ओ टी पी येईल तो ओ टी पी आपल्याला टाकून लॉग इन करायचा आहे. तर मित्रांनो, नारी शक्ती ॲपमध्ये होमपेजवर हा अर्ज जो केलेला आहे त्या क्लिक त्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे केलेले अर्ज यावर क्लिक करून तुम्हाला लाडकी बहिणीचा जोही फॉर्म दुरुस्त म्हणजेच एडिट करायचा असेल त्या अर्जावर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जोही अर्ज आपण केला असेल अशा प्रकारे या ठिकाणी दिसून येईल, त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. फॉर्म काळजीपूर्वक तपासणं आणि फॉर्ममध्ये झालेली चुकांची लिस्ट बनवा, कारण हा फॉर्म मित्रांनो फक्त एकदाच एडिट आणि दुरुस्त करता येतो. त्यासाठी एडिट या बटनावर क्लिक करा. एडिट या बटनावर क्लिक केल्यानंतर अर्जदाराची जी ही माहिती चुकलेली असेल त्या ठिकाणी आपल्याला दुरुस्त करायची आहे. अशा प्रकारे आता चुकलेली सर्व माहिती आणि कागदपत्र मित्रांनो काळजीपूर्वक दुरुस्त म्हणजेच एडिट करायचे आहे आणि सबमिट या अगोदर खात्री करून संपूर्ण माहिती व्यवस्थित आहे का मित्रांनो हे पाहायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे ओकेचं बटन येईल, ओकेच्या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नारी शक्ती या ॲप्लिकेशनच्या सहाय्यानं तुम्ही तुमचा अर्ज जर चुकला असेल किंवा त्यामध्ये काही चुकीची माहिती टाकली गेली असेल तर अशा प्रकारे रिसेट करून तुम्ही संपूर्ण माहिती मित्रांनो तुमच्या मोबाईलवरच घरबसल्या एकदम फ्रीमध्ये करू शकता.
तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला, माहिती जर व्यवस्थित वाटली असेल तर हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांकडे मित्रांनो शेअर करायचा आहे, कारण की हा व्हिडिओ पेड व्हर्जन नाही. बऱ्याच नागरिकांचा जर अर्ज चुकला असेल तर हा अर्ज त्यांना दुरुस्त करण्यासाठी हा व्हिडिओ एकदम व्यवस्थित त्या ठिकाणी त्यांना कामा येईल. आणि ज्याही नागरिकांनी अद्यापही याचं रजिस्ट्रेशन किंवा हा अर्ज केला नसेल तर या संदर्भात आपल्या युट्यूब चॅनलवर सुद्धा हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवून ठेवला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवली आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून हा अर्ज एकदम सुव्यवस्थितपणे न चुकता तुम्ही भरू शकता.